नमस्कार मंडळी, आपण रस्त्यातून जात असताना आपल्याला अनेक गोष्टी दिसत असतात. त्यामागील आपण काहींचे शुभ संकेत मानतो तर काहींचे अशुभ संकेत. तसेच नाग किंवा साप दिसणे यामागेही काही शुभ व अशुभ असे संकेत आहे. चला मंडळी, जाणून घेऊया त्या संकेताविषयी. काही पुराणांमध्ये साप हा दैवीय जीव मानला गेला आहे. वारंवार जर आपल्याला रस्त्यातून जात असताना सकाळी साप दिसला किंवा नाग दिसला तर त्याला शुभ संकेत मानला जातो. असे म्हणतात की लवकरच आपल्याला एक चांगली वार्ता ऐकू येणार आहे किंवा आपल्याबद्दल काही चांगलं घडणार आहे असा तो संकेत देत असतो. त्यानंतर एखादा साप किंवा नाग आपल्याला झाडावर बसलेला किंवा झाडावर चढताना दिसत आहे तर आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये बढोतरी मिळणार आहे. आपल्या प्रगतीचे मार्ग मोकळे होणार आहे. या उलट जर साप झाडावरनं खाली येतोय त्या संकेताला अशुभ संकेत मानले जाते. याला असं म्हणतात की जर साप झाडावरनं खाली उतरताना दिसत आहे तर आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रात काहीतरी समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. जर रस्त्यावरून जाताना आपल्याला सापांची जोडी प्रणय क्रीडा करताना जर दिसत असेल तर आपण तिथून ताबडतोब निघून जावे. त्यांना कोणत्याही प्रकारची इजा करू नये. अशा प्रकारचे दृश्य पाहणे याला अशुभ मानले जाते. अनेकदा गावाकडील घरात साप आढळून येतो, याला शुभ संकेत मानले जाते. घरात साप आला याला शुभ संकेत समजले जाते. याचा अर्थ असा होतो की आपल्याला धनलाभाचे योग निर्माण होणार आहे. परंतु घरात आलेल्या सापाला त्रास देऊ नये, त्याला मारू नये. जर आपल्याला शक्य नसेल तर आपण सर्पमित्राची मदत घेऊन त्या सापाला घराबाहेर काढायला मदत करावी. अनेकदा आपल्याला सापाची कात रस्त्यात किंवा घराजवळ आढळून येते. असे म्हणतात की जर आपल्याला सापाची कात दिसली तर तो शुभ संकेत असतो. जर आपण कोणाला उधारी जर दिलेली असेल किंवा कोणाला उसने पैसे दिले असेल तर ते लवकरात लवकर आपल्याला परत भेटणार आहे असा तो संकेत असतो. शक्य असेल तर ती कात आपण घरी घेऊन यावी व त्याला एका लाल कपड्यात बांधून ठेवावे. मात्र ती कात इतर कोणत्याही व्यक्तीला दाखवू नये. ती कात जर बाहेरच्या व्यक्तीला दाखवल्यास आपल्याला आर्थिक नुकसान सोसावा लागू शकतो. तसेच जर आपल्याला रस्त्यातून जाताना मृत साप जर दिसला असेल तर तो अशुभ संकेत मानला जातो. जर आपल्याला असे दृश्य दिसले तर आपण भगवान शंकराची क्षमा याचना करावी. महादेवाच्या मंदिरात जाऊन दुधाचा अभिषेक करावा. तसेच जर आपल्याला एखाद्या मंदिरात साप दिसला तो